भारत आदिवासी संविधान सेना संघटनाच्या वतीने निवेदन. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सो. जिल्हा परिषद नंदुरबार यांना निवेदन देण्यात आले. तळोदा तालुक्या धवळीविहीर परिसरातील गृहनिर्माण अभियंत्यांकडून दुसरा हप्ता तसेच इतर फोटो काढण्यासाठी पैशाची सर्रास मागणी करून अडवणूक होत असल्याबाबत. भारत सरकारच्या वतीने प्रधानमंत्री आवास योजना घरकुल यादीत खूप मोठ्या प्रमाणात घरकुले मंजूर करण्यात आली आहेत. ही घरकुले पूर्ण व्हावीत यासाठी शासन व लोकप्रतिनिधी फार मोठ्या ताकदीने प्रयत्न करत आहेत. नवीन घरकुलांना पहिला हप्ता मिळाल्यानंतर मौजे धवळी विहीर व परिसरातील घरकुल लाभार्थ्यांना दुसरा हप्ता मिळवण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागत आहे. कंत्राटी गृहनिर्माण अभियंत्यांना यासाठी नेमले असून कंत्राटी गृहनिर्माण अभियंता सर्रासपणे घरकुल लाभार्थ्यांकडून प्रत्येकी हजार रुपये व त्यापेक्षा जास्त रक्कम गोळा करून फोटो काढण्याचे काम करत आहेत. जी मंडळी पैसे देण्यास नकार देते त्यांच्या घरकुलाचे फोटो काढले जात नाही. परिणामी त्यांना पुढचा हप्ता मिळत नाही व घरकुल बांधण्यातच लाभार्थी कर्जबाजारी होताना दिसत आहे. वास्तविक पाहता आपण सामाजिक प्रसार माध्यमातून कोणालाही एक रुपया देऊ नये अशा प्रकारचे आवाहन केले होते. या आपल्या आवाहनाला कंत्राटी गृहनिर्माण अभियंत्यांकडून तिलांजली देण्यात येत आहे. आमचे कोणीही वाकडे करू शकत नाही. आमचं काहीही होणार नाही. आपण पैसे न दिल्यास आपला फोटो काढला जाणार नाही. आपल्याला जे करायचे ते करून घ्या अशा प्रकारची भाषा या ग्रामीण गृहनिर्माण अभियंत्यांच्याकडून बोलली जात आहे. त्यांना नेमके कोणाचे अभय मिळते हे समजायला मार्ग नाही. आमची जिल्ह्यावरून लाईन असते, प्रत्येकापर्यंत पैसा पोहोचतो, त्यामुळे आम्ही पैसे घेतल्याशिवाय फोटो काढणार नाही अशी भाषा त्यांच्याकडून वापरण्यात येत आहे. ग्रामीण गृहनिर्माण अभियंता फोटो काढण्यासाठी कधी येणार हे कधीच कोणाला माहीत पडत नाही. त्यांच्या सवडीने ते येऊन फोटो काढतात, पैसे घेतात व निघून जातात. गरीब जनता त्यांच्या मागे भिकाऱ्यासारखी फिरते व स्थानिक प्रशासन यात अजिबात लक्ष देत नाही अशी परिस्थिती आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी सो निवेदन देण्यात आले. भारत आदिवासी संविधान सेना संघटनाच्या वतीने सतीश ठाकरे प्रदेश अध्यक्ष, रवींद्र वळवी प्रदेश कार्याध्यक्ष, भरत पावरा जिल्हा उपाध्यक्ष, जंगलसिंग पाडवी तालुका सल्लागार, सुभाष वसावे तालुका युवा अध्यक्ष, राजेंद्र पाडवी तालुका संघटक, सुनील पवार आदी उपस्थित होते.
जिल्हा परिषद नंदुरबार या ठिकाणी भारत आदिवासी संविधान सेनेमार्फत घरकुलाच्या संदर्भात पिढींना या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. निवेदनामध्ये आमची मुख्य मागणी आहे की नंदुरबार हा आदिवासी जिल्हा आहे, या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात घरकुलं मंजूर झालेले आहेत आणि या ठिकाणचा जो लाभार्थी आहे हा अत्यंत गरीब लाभार्थी आहे. यांना पावसाळ्यापूर्वी हे घराचे कामं करायचे आहेत, सरकारने दिलेलं उद्दिष्ट त्याला कामं पूर्ण करायचे आहेत आणि त्यांचे कामं पूर्ण करण्यासाठी म्हणून शासनाने गृहनिर्माण अभियंता या म्हणजेच आर एच ई त्यांना दिलेला आहे. फोटो काढण्यासाठी लाभार्थ्याकडनं पैशाची मागणी केली जाते, तर त्या मागणीच्या संदर्भात कुठंतरी पायबंद झाला पाहिजे, अशा प्रकारचं निवेदन आम्ही या ठिकाणी पीडींना दिलेलं आहे. आणि जिल्ह्यातील सर्व आर एचींना आम्ही सामाजिक संघटनेमार्फत आम्ही आव्हान आणि विनंती देखील करतो की गरिबाचे घरं पूर्ण करण्यासाठी म्हणून आपण सगळ्यांनी मिळून सहकार्य करा. तुम्हाला शासनाने जे कमिशन देऊ केलं आहे त्याच्यामध्ये समाधानी राहा, अन्यथा तुम्ही पैशाची डिमांड करून जर काम करणार असाल तर आम्ही तुमच्या ज्या नोकरी नोकरी करतायत त्याच्यावर देखील आमची नजर असेल. आणि धन्यवाद, तुम्ही सगळे आर एच नक्कीच आमच्या सामाजिक संघटनेला साथ द्याल आणि मोठ्या प्रमाणात घरकुल पूर्ण करण्यासाठी शासनाला देखील तुम्ही मदत कराल, अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.